उध्दव ठाकरे हे 2 दिवसीय raigad दौऱ्यावर असणार आहेत. आगामी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर 6 सभांचं आयोजन करण्यात आलंय. ठाकरेंच्या दौऱ्यांमुळे कार्यकर्त्यांकडून मात्र जय्यत तयारी सुरू करण्यात आलेली आहे. आगामी लोकसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने सर्वच पक्ष सध्या तयारीला लागले आहेत. त्यातच आता उध्दव ठाकरे ही 2 दिवसीय raigad दौऱ्यावर जाणार आहेत. आगामी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर 6 सभांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलंय.
उद्धवजी रोह्यात येत आहेत, माझ्या त्यांना शुभेच्छा आहेतच, कारण त्यांनी या सगळ्या लोकसभा मतदारसंघामध्ये 2 दिवस थांबून निवडणुकीच्या पूर्वीच प्रचाराची सुरुवात त्या ठिकाणी केली. ही निवडणूक महायुतीच्या माध्यमातून लढली जात असताना महाविकास आघाडीला आणि म्हणजे प्रामुख्याने अनंत गीतेंना खूप जड जाणार आहे याची जाणीव असल्यामुळेच आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांनी एक सखोल दौरा त्या ठिकाणी आयोजित केला आहे.
अजून लोकसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या नाहीत, परंतु raigad लोकसभा मतदारसंघातून माझी उमेदवारी पक्षप्रमुखांनी जाहीर केलेली आहे, निश्चित केलेली आहे. हा निवडणुकीचा जरी दौरा नसला, प्रत्यक्ष प्रचार दौरा जरी नसला तरी एक एक लोकसभा महत्त्वाची आहे आणि म्हणून होऊ घातलेल्या, येऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानंच हा दौरा आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही.
Lokshahi Marathi, ऐका, पहा, जागरूक रहा.